प्रेमाने लगेच जायचं आहे. वन टू वहिनीकडे काय? ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात. कोण आउट झालं त्यांनी जायचं. वहिनी काय झालं? काय झालं? आउट झाल्या का? जे आउट झालं त्यांनी लगेच जायचं, लगेच जायचं. आलं ना लक्षात? चलो रेडी. वहिनीकडे हा, माझ्या आवाजाकडे लक्ष द्यायचं, माझ्या ऍक्शनकडे लक्ष द्यायचं नाही हं? फक्त आवाजाकडे. मी उलटा बोलेल आणि सोयीची उडी मारेल. वहिनीकडे काय? ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात. माऊली जरा हळूच खेळा. चलो रेडी. तळ्यात तळ्यात. ओया. चलो रेडी. मळ्यात. हो वहिनी, लेट व्हायचं नाही, लेट. काय बागेत चालल्या काय? मळ्यात. उय्या. चला वहिनी, चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. उई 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 उई. चला चला. तुम्हाला वाटेल एवढ्या वेळ पाच मिनिटात सगळे आउट करतो, टेन्शन घेऊ नका. वहिनी काय झालं?
काय?
काय नाही झालं ना? चला ओके, चलो तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके चलो वहिनी, माझ्याकडे बघायचं नाही. इकडे काय?
तळ्यात.
तळ्यात. जेवले नाही काय? तळ्यात. चलो हो, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी तुम्ही घाबरशाल म्हणून मी इकडे आलो, तरी तुम्ही आउट झाल्या. कुठून आला तुम्ही?
इथूनच.
इथूनच आल्या? इथून कुठून आल्या बा? चला चलो रेडी. तळ्यात. होय हुशार आहे तू. चलो रेडी. वहिनी इकडे काय?
तळ्यात.
जाऊ बाई कुठे? जाऊ बाई टाटा टाटा करा ना यांना, यांना जरा स्माईल द्या ना, त्या तरी राहतील तुमच्या बरोबर. चलो रेडी. वहिनी इकडे काय? करेक्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जागा द्या मला. चलो रेडी. वन टू थ्री. इकडे काय वहिनी? ओके चलो वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात. चलो मळ्यात. उय्या. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
चला वहिनी पटकन, पुढच्या वहिनी तयार राहा. या वहिनींमधून आता दुसरा राऊंड मी घेणार आहे पुढच्या अंदाज. चला रेडी. इकडे काय आहे?
तळ्यात.
तळ्यात. ओके, कुठून आलात तुम्ही?
इथूनच आहे पेठ.
ओके, तुमचंही या ठिकाणी स्वागत आहे. तुम्हाला पैठणीमुळे ही सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद. चलो रेडी. वहिनी इकडे काय?
तळ्यात.
चलो तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. कोण कोण आउट झालं त्यांनी लगेच जायचंय. चलो तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्या मळ्या. काहीच नाही. चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओ ओ ओ, सांभाळा सांभाळा, तोल सांभाळा. चलो रेडी. वहिनी तिकडे सरका. चलो इकडे काय वहिनी?
तळ्यात.
ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला वहिनी वहिनी चला चला चला. चलो रेडी. ज्या आऊट झाल्या त्यांनी ताबडतोब तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. वहिनी मागच्या वर्षी तुम्ही पहिला क्रमांक घेतला होता. या वहिनींसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. मळ्यात मळ्यात. चलो रेडी. वहिनी इकडे काय? बरोबर. चलो रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हो हो, वाचला वाचला. वहिनी काय डोकं फोडायचे काय? या इकडे. कुठून आलात तुम्ही?
इथूनच आहे पेठ.
जरा जपून खेळा. नाव काय तुमचं?
अं, दीपाली कुणाल सोनार.
लग्नाला किती वर्ष झाले?
चार.
चार वर्ष झाले. टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित खेळा. चलो तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात. लेट व्हायचं नाहीये. चलो रेडी. इकडे काय बरं?
तळ्यात.
करेक्ट. मळ्यात. लेट व्हायचं नाहीये. चलो रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओ, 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 ओ. वहिनी जपून खेळा, ती पैठणी आपल्याला परवडायची नाही नाहीतर. चलो रेडी.